Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगर तालुका अध्यक्षपदी अशोक चोभे, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगर तालुका अध्यक्षपदी अशोक चोभे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नियुक्तीचे पत्र चोभे यांना प्रदान करण्यात आले. निवडीनंतर विविध मान्यवरांनी अशोक चोभे यांचा सत्कार करत राजकीय कार्यास शुभेच्छा दिल्या. समाजसेवेच्या माध्यमातून नगर तालुक्यामध्ये शेतकरी व कष्टकरी वर्गाचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले व नगर तालुक्यातील अनेक प्रश्न हाती घेत सोडवण्यात त्यांचा मोठा वाटा असतो. त्यांच्या या कार्याची दखल घेत आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम जगताप यांनी त्यांना नगर तालुका अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या नेत्यांनी दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, शहराध्यक्ष संपत बारसकर, नगरसेवक अविनाश घुले, नगरसेवक दत्ता खैरे, सतीश बारसकर, योगेश ठोबे, दादासाहेब पांडुळे, संकेत नरवडे, अक्षय भोर, सोनू भागवत, बबलू नरवडे, बबन मोरे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
आमचे आठवडचे मित्र अशोकदादा विश्वनाथ चोभे यांची संग्राम भैयाच्या मार्गदर्शनानुसार नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचा या ठिकाणी सत्कार अहमदनगर शहरातील त्यांचे मित्र परिवार यांच्या वतीने घेण्यात आला आणि तो सत्कार आज अशोकदादा चोभे यांचा आम्ही केला आहे. इथून पुढे अशोकदादा चोभे नगर तालुक्याच्या जनतेसाठी काय करणार आहेत, काय नाही, हे आता सविस्तर तेच ते सांगतील.
आज या ठिकाणी माझी संग्राम भैया जगताप यांनी जी नगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केली, मी भैयांचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या मित्रपरिवाराने माझा जो सन्मान केला, मी मित्रपरिवाराचा बी या ठिकाणी आभारी आहे आणि थांबतो.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.